जय गजानन. या भागात आपण बाळापूर येथे भेट देणार आहोत. अकोला जिल्ह्यातील बाळापूर हे गाव शेगावहून 13-14 किलोमीटर अंतरावर शेगाव अकोला मार्गावर आहे. या गावास ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. मन आणि भैस नद्यांच्या संगमावर असलेल्या एका किल्ल्याच्या दक्षिणेस बाळादेवीचे मंदिर आहे. बाळादेवीच्या नावावरूनच या गावाचे नाव बाळापूर असे पडले. पूर्वी कागद, पागोटी आणि सतरंजा तयार करणारे लोक येथे राहत होते. असा हा बाळापूरचा प्राचीन इतिहास आहे. बाळकृष्ण मेघश्याम बिडवाई उर्फ बाळकृष्ण बुवा रामदासी यांचा जन्म बाळापूर येथे 1845 साली झाला. मेघश्याम बिडवाई यांना दोन मुले, एक विठ्ठलपंत व दुसरे बाळकृष्ण बुवा. बाळकृष्ण बुवांच्या पत्नीचे नाव पुतळाबाई होते. त्यांना मूलबाळ नव्हते. बाळकृष्ण बुवा हे रामदासी पंथाचे असल्याने दरवर्षी आपल्या पत्नीसह नित्यनेमाने सज्जनगडावर जात असत. पती पत्नी समान विचारांची आणि धार्मिक होते. दोघेही पौष महिन्यात यात्रेला निघत असत. सोबत सामानाच्या ओझ्यासाठी एक घोडा असे. शिवाय कुबडी, कंथा आणि दासबोधही असे. सात्विक विचारांचे हे दोघे मार्गातील येणाऱ्या गावात झोळी घेऊन भिक्षा मागित असत. हाती चिपळ्या आणि मुखात रामनाम असे. पुतळाबाई झांज वाजवून पतीला साथ करीत असे. मिळालेल्या भिक्षेचा नैवेद्य रामरायाला दाखवून दोघेही उरलेले अन्न प्रसाद म्हणून ग्रहण करीत. पौष वद्य नवमीपासून ही यात्रा सुरू होई. बाळापूरपासून खामगाव, मेहकर, देऊळगाव राजा असा प्रवास करीत पुढे जालना येथील श्री आनंदी स्वामींचे दर्शन घेऊन ते उभयंता पुढे जाम गावी 3 दिवस मुक्काम करीत असत. जाम हे श्री रामदास स्वामींचे जन्मगाव. तेथून पुढे चौथ्या दिवशी ते दिवऱ्याला येत असत. तेथे गोदावरीमध्ये स्नान करून बीड, आंबेजोगाई, मोहरी मार्ग डोमगावला येत. डोमगाव येथे समर्थ शिष्य श्री कल्याण स्वामींचे गाव. तेथून पुढे नरसिंगपूर, पंढरपूर, नातेपुते, शिंगणापूर, वाई, सातारा आणि तेथून पुढे ते सरळ सज्जनगडाच्या पायथ्याशी येत आणि माघ वद्य प्रतिपदेला नवमी उत्सवासाठी गडावर येऊन पोहोचत. गडावर येऊन ते समर्थ श्री रामदास स्वामींचे दर्शन घेत, यथाशक्ती ब्राह्मण भोजन घालीत. दासनवमीचा उत्सव संपला की द्वादशीला गडावरून निघून परत बाळापूरला येत. समर्थ श्री रामदासांवर त्यांची अतिशय निष्ठा होती.
प्रेम आणि भक्ती यांचा अपूर्व संगम त्यांच्या वर्तनातून दिसून येई. 27 फेब्रुवारी 1905 साली बाळकृष्णबुवा आणि पुतळाबाई दरवर्षीप्रमाणे सज्जनगडावर पोहोचले. सर्व काही मनासारखे झाले. परिपाठाप्रमाणे पूजाविधी आणि अन्नदानही झाले. माघ वद्य द्वादशीला गड सोडून बाळापूरला परत निघण्याची वेळ आली. सर्व तयारी झाली होती. वद्य एकादशीला बाळकृष्णबुवा समर्थांच्या समाधीजवळ येऊन बसले. समर्थांचा निरोप घेण्याची वेळ आली. बुवांच्या डोळ्यात अश्रू आले. कंठ दाटून आला. शब्द फुटत नव्हता. बुवांनी समर्थांपुढे आपले अंतःकरण उघडे केले. ते समर्थांना म्हणाले, हे स्वामी समर्था, गुरुराया, माझे शरीर खूप थकले आहे. माझ्याने पायी वारी होईल की नाही हे सांगता येत नाही. वाहनातून वारी करावी तर ते देखील मला कठीणच वाटते. त्यामुळे पायी वारी करण्याचा जो नेम होता त्यामध्ये आता खंड पडू पाहतो आहे. परमार्थ करण्यासाठी शरीर जर निकोप असेल तरच हे सर्व काही घडू शकते, अन्यथा नाही. हे आपणास सांगावयास नको. आपण अंतर्ज्ञानी आहात. आपण हे सर्व जाणताच. अत्यंत करुण अंतकरणाने आपली व्यथा त्यांनी समर्थांजवळ प्रगट केली. डोळे पुसून ते उठले आणि परतीच्या प्रवासाला निघाले. प्रवासादरम्यान मुक्कामात बाळकृष्णबुवा झोपले असताना प्रभातकाळी स्वामींनी त्यांना स्वप्नात दर्शन दिले आणि म्हणाले, अरे असा हताश होऊ नकोस. यापुढे सज्जनगडाला तू आला नाहीस तरी चालेल. माझी कृपा तुझ्यावर आहेच. माझा उत्सव तू आपल्या घरी बाळापूरलाच करीत जा. मीच पुढील वर्षी तुला दर्शन देण्यासाठी बाळापुरास तुझ्या सदनी येईल, तेव्हा चिंता करू नकोस. हे माझे बोलणे प्रमाण समज. आपल्या शक्तीस पाहूनच परमार्थाचे आचरण कर. बाळकृष्णबुवा जागे झाले. त्यांनी स्वप्नातील वृत्तांत आपल्या पत्नीस सांगितला. दोघांनाही खूप आनंद झाला. गेल्या मार्गानेच बाळापूरला ते आनंदाने परत आले. दुसऱ्या वर्षी म्हणजे माघ वद्य प्रतिपदा ते नवमी म्हणजे 10 फेब्रुवारी 1906 शनिवार ते 18 फेब्रुवारी 1906 रविवार या कालावधीत बाळापूर येथे बाळकृष्णबुवांनी आपल्या घरी दासनवमीचा उत्सव सुरू केला. रोज दासबोध ग्रंथाचे वाचन, रात्री हरिकीर्तन, दोन्ही वेळेस ब्राह्मण भोजन, संध्याकाळी धुपारती याप्रमाणे वेळापत्रक ठरले होते. गावातील लोकांनी वर्गणी देऊन उत्सवास मदत केली. 9 दिवसांचा यथासांग पूजाविधीचा हा उत्सव होता. 8 दिवस आनंदात निघून गेले. स्वामींनी दिलेल्या वचनाप्रमाणे ते अजून आले नाहीत याची खंत बाळकृष्ण बुवांना सारखी बोचत होती. मात्र ते आल्याशिवाय राहणार नाहीत हा आत्मविश्वासही त्यांच्या ठाई होता. माघ वद्य नवमी 17 फेब्रुवारी 1906 शनिवार प्रातःकाळपासूनच बाळकृष्ण बुवांच्या मनात विचार घोळू लागला. आज समर्थ येतील का? ते कोणत्या रूपात येतील?
मी त्यांना ओळखू शकेन की नाही? मनात उत्कंठा निर्माण झाली. जिज्ञासा जोर धरू लागली. सज्जनगडी समर्थांनी स्पष्ट सांगितले होते की मी तुला दर्शन देण्यासाठी तुझ्या घरी दासनवमीला येईन. नवमीची पूजा सुरू झाली. बाळकृष्ण बुवांच्या घरात रामाभिषेक सुरू होता. बुवा पूजेसाठी बसलेले होते. दिवसाचा दुसरा प्रहर. ऐन नवमीचा मुहूर्त साधून श्री गजानन महाराज बाळकृष्ण बुवांच्या दारी येऊन उभे राहिले. महाराजांना दारात उभे पाहून लोक धावतच बुवांच्या जवळ जाऊन म्हणाले, अहो बाळकृष्ण बुवा उठा, तुमच्या दासनवमीसाठी शेगावचे श्री गजानन महाराज आलेले आहेत. त्यावर बुवा लोकांना म्हणाले, श्री गजानन महाराज आले हे बरेच झाले. त्यांचे चरण माझ्या घराला लागले ही भाग्याची गोष्ट आहे. पण आज नवमीच्या दिवशी मी सज्जनगड निवासी श्री रामदास स्वामींच्या येण्याची आतुर होऊन वाट पाहतो आहे. त्यांनी माझ्या घरी दासनवमीला येण्याचे वचन दिले आहे. त्यांची वाणी खोटी ठरणार नाही यावर माझा पूर्ण विश्वास आहे. हे बोलणे सुरू असतानाच इकडे दारात उभे राहून महाराज म्हणाले, जय जय रघुवीर समर्थ. हा समर्थांचा गजर बुवांच्या कानावर पडताच ते ताडकन जागेवरून उठले आणि घरातून बाहेर दरवाजाकडे आले. समोर पाहतात तर श्री गजाननाची निजानंदात उभी असलेली अजानुबाहू दिगंबर स्वारी त्यांना दिसली. बाळकृष्ण बुवा महाराजांना नमस्कार करण्यास गेले तोच त्यांना महाराजांच्या जागी समर्थ श्री रामदास स्वामी दिसले. हातात कुबडी आहे, केसांच्या जटा मस्तकावरून पाठीवर रुळत आहेत. मस्तकी गोपिका चंदनाचा त्रिपुंड्र आणि हिरमुंजा रंगाची लंगोटी नेसलेले असे समर्थांचे स्वरूप समोर उभे पाहून बाळकृष्ण बुवांना प्रेमाचे भरते आले. डोळ्यात आनंदाश्रू आले. तोच त्यांना समर्थांच्या ऐवजी तेथे श्री गजानन महाराज उभे असलेले दिसले. कुबडी, जटा, त्रिपुंड आणि लंगोट काहीही नाही. बुवा हताश होऊन पाहतात तो पुन्हा समर्थ श्री रामदास स्वामी समोर उभे. क्षणात श्री गजानन महाराज, क्षणात श्री रामदास स्वामी अशी दोन्ही रूपे समोर उभी पाहून बुवा गोंधळून गेले. बाळकृष्ण बुवांची ही अवस्था पाहून श्री गजानन महाराज प्रेमाने म्हणाले, अरे असा गोंधळून जाऊ नकोस, मीच तुझा समर्थ आहे. पूर्वी माझे वास्तव्य सज्जनगडावर होते, आता शेगावात येऊन राहिलो आहे. तुला गेल्या वर्षी सज्जनगडावर मी जे वचन दिले होते ते पूर्ण करण्यासाठी येथे तुझ्या घरी आलो आहे. तेव्हा अवघी चिंता सोडून दे, मीच तुझा रामदास आहे. तू शरीररूपी वस्त्रास किंमत देऊन आत्म्याला विसरतोस, याला काय म्हणावे? वासासी जीर्णानी या गीतेच्या श्लोकाचा अर्थ समजून घे.
असा भ्रमिष्ट होऊ नकोस. महाराज बाळकृष्ण बुवांचा हात आपल्या हाती घेऊन घरात आले आणि एका पाटावर बसले. बुवांनी महाराजांची षोडशोपचार पूजा आणि आरती केली, नैवेद्य दाखविला. श्री गजानन महाराज आपल्या गावात बाळकृष्ण बुवांच्या घरी आल्याचे समजताच दर्शनासाठी लोकांची अतिशय गर्दी झाली. प्रत्येक भक्तगण दर्शन घेऊन तृप्त झाला होता. सर्वांसाठी घरी चालून आलेली ही मंगलमय पर्वणीच होती. बाळकृष्ण बुवा अजूनही थोडे साशंकच होते. ते दिवसभर विचार करीत होते. श्री गजानन महाराजांनी आपल्या घरी ऐन दासनवमीच्या दिवशी येऊन श्री रामदासांनी सज्जनगड येथे दिलेल्या वचनाची आठवण का करून दिली असावी, असे अनेक प्रकारचे प्रश्न त्यांच्या मनात उठू लागले. या विचारातच ते रात्री झोपी गेले. रात्री तिसऱ्या प्रहरी त्यांच्या स्वप्नात समर्थ श्री रामदास स्वामी आले आणि म्हणाले, अरे बाळकृष्णा, असा साशंक होऊ नकोस. श्री गजानन महाराज म्हणजे मीच आहे. त्यावेळी मी श्री रामदास होतो. आता शेगावात श्री गजानन होऊन प्रगटलो आहे. तेव्हा संशय सोडून दे. संशय धरशील तर खोलात बुडशील. संशयात्मा विनश्यती हे गीतेचे वचन लक्षात ठेव आणि मीच समजून श्री गजाननाचे पूजन कर. बाळकृष्ण बुवा खडबडून जागे झाले. आता संशयाचे कारण उरले नव्हते. सर्व प्रकारची भ्रांत मिटली होती. त्यांनी आपली पत्नी पुतळाबाई यांना स्वप्नाचा वृत्तांत सांगितला. उभयंतांना आनंद झाला. श्री गजानन महाराज म्हणजे प्रत्यक्ष समर्थ श्री रामदास स्वामी आहेत याची त्यांना खात्री पटली. सकाळी उभयंतांनी आंघोळ करून श्री गजानन महाराजांची षोडशोपचारी पूजा केली. त्यांना आरती ओवाळली, नैवेद्य दाखवून भोजन करविले आणि महाराजांचे दर्शन घेतले. ते महाराजांना म्हणाले, महाराज, मला क्षमा करा. माझ्या बुद्धी आणि मनाचा भ्रम नष्ट झाला आहे. तुम्हीच प्रत्यक्ष श्री रामदास स्वामी आहात हे मला कळून चुकले आहे. दिलेल्या वचनाप्रमाणे प्रत्यक्ष येऊन आपले वचन आणि माझी इच्छा आपण पूर्ण केली, त्यामुळे मी कृतार्थ झालो आहे. आज खऱ्या अर्थाने श्री रामदास नवमीच्या उत्सवाची यथासांग सांगता झाली आहे. काहीही न्यून राहिलेले नाही. आता काही दिवस आपण बाळापुरात राहावे हीच एक इच्छा आहे, ती तेवढी पूर्ण करा. त्यावर महाराज म्हणाले, अरे माझे ऐक, मी पुढे केव्हा तरी नक्की बाळापुराला येईन. भोजनानंतर महाराज रस्त्याने कोणासही न दिसता क्षणार्धात शेगावी येऊन पोहोचले. अशा प्रकारे 1906 सालापासून दरवर्षी बाळकृष्ण बुवांच्या घरी दासनवमी उत्सव अतिशय उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडतो. 1950 साली बाळकृष्ण बुवांच्या मृत्यूनंतर त्यांच्या घरामधील श्रीरामाची मूर्ती बाळापूरच्या बाराधारी संस्थानमध्ये दिली गेली, जेथे श्री गजानन महाराजांनी बाळकृष्ण बुवांना श्री रामदासाचे रूप दाखविले ते घर सध्याही सुस्थितीत आहे. अजूनही त्यांच्या घरी उत्सवादरम्यान असलेली श्री हनुमंतरायाची मूर्ती आणि शिवपिंडी आपणास पाहावयास मिळते. बाळकृष्ण बुवांचे भाऊ कैलासवासी विठ्ठलपंत यांचे वंशज या वास्तूचे जोपासना करीत आहेत. श्री नरेंद्र बिडवई हे महाराजांचे भक्त असल्याने बाहेरगावी नोकरी करत असूनही या घराची काळजी घेतात. बाहेरगावी नोकरी करत असूनही त्यांनी हे घर जतन करून ठेवले आहे. बाळापूर येथे श्री पंकज विखोरे यांच्या येथे एकमेव असे मंदिर आहे की जिथे विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीसोबत राईची देखील मूर्ती आहे. या मंदिरात आषाढी आणि कार्तिकी एकादशीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.